नमस्कार, मी गृहिणी अनु या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण छान झणझणीत असं कच्च्या वांग्याचं भरीत बघणार आहोत. कच्च्या वांग्याचं भरीत हे खूप छान होते आणि वांग्याचं भरीत हे भाकर आणि पोळीसोबतसुद्धा खूप छान लागते. आणि चुलीवर भाजून जर वांगे छान ठेवले आणि त्यानंतर जर त्याचं भरीत बनवलं तर त्याची चव तर भन्नाटच येते. त्यामुळे आज आपण तशाच प्रकारचं वांग्याचं भरीत बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारचे मीडियम आकाराचे दोन वांगे घेऊन त्यामध्ये चिरा पाडून अशा प्रकारे लसण ॲड करून घेऊया, म्हणजे यातील वाफ आपली व्यवस्थित निघेल. त्यानंतर ही वांगी खमंग अशी चुलीवर आरावर अशी भाजून घ्यायची आहेत. दहा मिनटं तरी हे वांगे शिजायला लागतील. त्याला आलटून पालटून आपल्याला ही वांगी भाजायची आहेत. त्यानंतर थोडाफार आरावरच ही अशा प्रकारे राहू द्यायची आहेत. त्यानंतर आपली वांगी आपल्याला अशा प्रकारे भाजून मिळतील. त्यानंतर याची सर्व साले आपल्याला काढून घ्यायची आहे आणि मॅशसुद्धा करून घ्यायचं आहे. फोकच्या साहाय्याने मॅश करून त्यानंतर अशा प्रकारे ते होईल. आता यामध्ये आपण मेथी, कांदा, टोमॅटो अशा प्रकारे ॲड करून घेऊया. कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. त्यानंतर हे साहित्य सर्व एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंफार मीठसुद्धा ॲड करायचं आहे. आता आपण तडका करूया. गरम तेल असताना जिरं, मोहरी, लसण, मिरची, कढीपत्ता, हळद, धना पावडर, जिरा पावडर, तिखट असं सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे आणि याचा खमंग असा झुरका तयार करायचा आहे आणि तो अशा प्रकारे भरितावर टाकायचा आहे. आता याला छान सुवासिक तडका बसलेला आहे आणि आपलं कच्चं भरीत तयार झालेलं आहे. आपण सर्व करूया. अशा प्रकारे प्लेटमध्ये मीठ आणि पोळी वाढून त्यावर आपल्याला भरीत टाकायचं आहे आणि तुम्ही बघू शकता भरीत किती छान झालेलं आहे आणि रंगही सुद्धा मस्त आलेला आहे. खमंग असं भरीत तयार आहे. आता आपण याची चव घेऊया आणि छान भन्नाट असं वांग्याचं भरीत खाऊया. हे चवीला खूप छान लागतं आणि वांग्याचा फ्लेवरसुद्धा यात चांगला उतरला असल्यामुळे हे भरीत आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा छान आहे. तर चला तुम्ही पण बनवा आणि कमेंटमध्ये सांगा हे भरीत कसं वाटलं.